नुसतं मनगट असलं तर बाबा ते समाजाला घातक ठरते. नुसतं मनगट काही कामाचं नाही. मन, मेंदू, मनगट दोन्हीचा सुरेख संगम म्हणजे कुस्ती आहे. शाबास. एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण धुडकावला. कक्कट हात घातला. ओ, टाळी व्हायला पाहिजे होती टाळी. शाबास. एकेरी पट उजव्या पवित्र्यात लढायला सज्ज झालेले दोघही. पराभवाचा धक्का दिला 2000 पृथ्वीराजकडे काही घडू शकते. दिला, ताबा घेतला. परिचित असणारे हे दोन आहेत महाराष्ट्रात संयमी कुस्त्या करणारे पैलवान. हाताचा बटना मान्यावर ठेवला पृथ्वीराज पाटीलना. हत्तीची मान, सापाची मान आणि पैलवानाची मान. जोपर्यंत मनात ताकद आहे तोपर्यंत पृथ्वीराज पाटीलचा ताबा आहे. त्यातून धोकादायक स्थितीत नेण्याचा प्रयत्न गणेश जगतापचा आहे. सुरुवात करूया. शाबास. पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा वरती पृथ्वीराज पाटील विजय झाला. पत्रकार मंडळी नोंद घ्या. बोल बजरंगबली की. शाबास. थांबा थांबा जरा, हात वर करू थांबा.